नमस्कार मित्रांनो, मी amitmalgave. मित्रांनो, ज्येष्ठ नागरिकांसाठी मुख्यमंत्री यांनी एक नवीन योजना सुरू करण्याचा निर्णय घेण्यात आलेला आहे. मित्रांनो, काय आहे हे महत्त्वपूर्ण योजना आपण व्हिडिओमध्ये बघणार आहे. कशाप्रकारे लाभ भेटणार आहे याची पण संपूर्ण माहिती व्हिडिओमध्ये घेणार आहे. त्या अगोदर मित्रांनो, चॅनेलवरती पहिल्यांदाच आले असाल चॅनेलला सबस्क्राईब करून जवळच बेल आयकॉन ऑलवरती क्लिक करून ठेवा असेच महत्त्वाचे व्हिडिओ बघण्यासाठी. तर मित्रांनो, चला तर हा महत्त्वपूर्ण व्हिडिओ आपण सुरू करूया. मित्रांनो, तुम्ही जर या ठिकाणी बघितले तर मंत्रिमंडळ निर्णय पाच फेब्रुवारी दोन हजार चोवीस रोजी घेण्यात आलेला आहे. मित्रांनो, ज्येष्ठ नागरिकांकरिता शासन संवेदनशील आहे. मित्रांनो, मुख्यमंत्री वयोश्री योजनेतून या ठिकाणी लाभ देण्यात येणार आहे. मित्रांनो, हे लाभ आपण बघणार आहे. तर मित्रांनो, या ठिकाणी सर्वात प्रथम मित्रांनो, राज्यातील ज्येष्ठ नागरिकांना मोठा दिलासा देणाऱ्या मुख्यमंत्री वयोश्री योजनेस राज्य मंत्रिमंडळाची मान्यता मिळालेली आहे. मित्रांनो, दोन नंबरचा पॉईंट जो येणार आहे हा दोन लाख रुपये वार्षिक उत्पन्न मर्यादेत पासष्ट वर्षावरील ज्येष्ठ नागरिकांना याचा लाभ भेटणार आहे. तर मित्रांनो, पासष्ट वर्षावरील या ठिकाणी जे ज्येष्ठ नागरिक आहेत यांना ह्या योजनेचा लाभ घेता येणार आहे. मित्रांनो, या ठिकाणी पुढे बघितले तर ज्येष्ठ नागरिकांमध्ये अपंगत्व, अशक्तपणा या निराकरण करण्यासाठी आवश्यक उपकरणे खरेदी करण्यासाठी, मानसिक स्वास्थ्य संतुलन ठेवण्यासाठी आणि मान मनस्वास्थ्य केंद्र व योग्य उपचार केंद्रातून प्रबोधन प्रशिक्षण देण्यात येणार आहे. मित्रांनो, त्यानंतर आरोग्य विभागामार्फत ज्येष्ठ नागरिकांना सर्वेक्षण व स्क्रीनिंग करून आणि स्क्रीनिंग करण्यात येणार आहे. मित्रांनो, लाभार्थ्याची तपासणी करण्यात येईल आणि पात्र लाभार्थ्यांना तीन हजार रुपये रकमेचा एकरकमी थेट लाभ लाभ हा त्यांच्या बँक खात्यात जमा करण्यात येणार आहे. मित्रांनो, नंतर केंद्राची rashtriya vayoshri yojana जी आहे ही राज्यातील निवडक जिल्ह्यात राबवण्यात येणार असल्याची माहिती या ठिकाणी देण्यात आलेली आहे. मात्र या ठिकाणी मुख्यमंत्री vayoshri yojana राज्यातील सर्व जिल्ह्यात राबवण्यात येईल अशा प्रकारची या ठिकाणी मुख्यमंत्री योजना जी आहे ही या ठिकाणी राबवण्यात येणार आहे. मित्रांनो, पुढे जर बघितले तर या योजनेसाठी चारशे ऐंशी कोटी रुपयांचा खर्चास मान्यता देखील मिळालेली आहे. मित्रांनो, लवकरच या योजनेबद्दल जी आर आणि इतर जे अर्ज आहेत काही हे सगळे आपले लवकरच काढण्यात येणार आहे. मित्रांनो, हे अर्ज कशाप्रकारे भरायचा आहे याबद्दलचा जी आर कशाप्रकारे आपल्याला भेटणार आहे तर मित्रांनो, या ठिकाणी सर्व माहिती आपण या आपण व्हिडिओच्या माध्यमातून घेत असतो. तर मित्रांनो, असेच व्हिडिओ बघण्यासाठी चॅनेलला सबस्क्राईब करून ठेवा, जवळच बेल आयकॉन ऑलवरती क्लिक करून ठेवा. भेटूया एक नवीन विषय घेऊन, तोपर्यंत जय महाराष्ट्र, धन्यवाद, जय हिंद.